अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील वैजोडा गावामध्ये बैलगाडीतून श्रीरामाच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. अयोध्येतील प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या अनुषंगाने परतूर तालुक्यातील वैजोडा गावात सर्व रामभक्तांनी बैलगाडीला आकर्षक सजवून त्यात प्रभू श्रीरामाची प्रतिमा सजावट करून ठेवत जय श्रीराम अशा घोषणा देत गावाला प्रदक्षिणा घालत मिरवणूक काढली. जय श्रीराम हा केवळ एक जयघोष नव्हे तर समस्त भारतीयांची प्रेरणा आणि अस्मिता आहे. भारतीयांचं अवघं जीवन श्रीरामांनी व्यापलंय. आज वाल्मिकी ऋषींनी रचलेले रामायण एक महाकाव्य, हिंदू धर्मातील एक पवित्र ग्रंथ. रामायण महाकाव्यातील श्रीराम हे नायक. अयोध्या श्रीरामाच्या पूर्वजांची राजधानी. या नगरीचे रघुवंशी महाराज दशरथ आणि ज्येष्ठ राणी कौशल्या यांचे पुत्र श्रीराम. श्रीरामाचं वास्तव्य त्रेतायुगात होतं असं म्हटलं जातं. राजकीय आणि कायदेशीर लढाईनंतर श्रीरामांचं अयोध्येत राम मंदिर उभारलं. राम मंदिर मुक्तीसाठी शहात्तर लढाया झाल्या आणि त्या लढायांना दोन हजार चोवीसला मोठं यश मिळालंय. पंधराशे अठ्ठावीसच्या वनवासाला सुरुवात झाली आणि दोन हजार चोवीसला अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिर पूर्ण करून प्रभू श्रीरामांचा वनवास संपलाय. प्रतिनिधी Angad Lahire, news today twenty four, Partur, Jalna.